एकादशी दिवशी गणेशोत्सव मंडळापुढे खिचडी वाटप, अशोक उर्फ पिंटू शिंदे यांच्याकडून स्तुत्य उपक्रम, प्रशांत परिचारक यांचं वक्तव्य. सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. पंढरी नगरीत अनेक गणेशोत्सव मंडळ कार्यरत आहेत. मंगळवारी एकादशी दिवशी पंढरीतील संतपेठ मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीची पूजा माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते करण्यात आली. यानंतर एकादशी निमित्त येथील भाविकांना खिचडीचं वाटप करण्यात आलं. अशोक उर्फ पिंटू शिंदे यांनी राबवलेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य असल्याची भावना प्रशांत परिचारक यांनी बोलून दाखवली. यावेळी गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक वामन तात्या बंदपट्टे, यमाजी देवमारे, नानासाहेब वाघमारे, दादासाहेब क्षीरसागर, बजरंग बंदपट्टे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पंढरपूर येथील संतपेठ मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष अशोक उर्फ पिंटू शिंदे हे सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी प्रसिद्ध आहे. मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी एकादशी दिवशी श्रींची पूजा माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या शुभहस्ते करण्यात आली. यानंतर येथील भाविकांना खिचडी वाटपाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक भाविकांनी खिचडीचा लाभ घेतला. या प्रसंगी परिचारक यांनी अशोक उर्फ पिंटू शिंदे यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे कौतुक केलं. या प्रसंगी दत्ता नवले, बाळासाहेब भोसले, प्रभाकर माने, डॅनी मामा धोत्रे, अमोल लोखंडे, पांडू गोडसे, अनिल गायकवाड, माऊली गायकवाड, बजरंग पवार, विठ्ठल बंदपट्टे, रवी बंदपट्टे, अनिल शिंदे, गोल्डी साळुंखे, उल्हास शिंदे, ज्योतिराम सासवडकर, गणेश लोखंडे, सचिन बंदपट्टे, आबा बंदपट्टे, सोमा काटे, प्रशांत डोंगरे, जोशी सर, डॉक्टर गायकवाड, प्रशांत राहीरकर, प्रवीण थोरात यांच्यासह परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.